गावचं दैवत माता मळगंगा माता यांच्या चरणी विलीन होतो, नतमस्तक होतो. या कार्यक्रमाचे प्रमुख आदरणीय पांडुरंग पवार साहेब, त्याचबरोबर आदरणीय जिल्हा दूध संघाचे चेअरमन बाळासाहेब खिलारी साहेब, आदरणीय प्रदीप शेठ पिंगट, हरिशेठ गुंजाळ, अशोक नाना गोड. इकडून घेतो का जरा? अनेक विषयाच्या चर्चा इथं आपण सर्वांनी ऐकल्या. ग्रामस्थांनी त्यांच्या भावना इथं व्यक्त केल्या. विविध विकास कामाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आपण इथं सर्वजण जमलेलो आहोत. या सगळ्यांच्या कामामध्ये सगळ्यात मोठं आणि महत्वाचं काम जर पवार साहेबांनी कुठले केलं असेल त्याचं विशेष कौतुक सर्व ग्रामस्थांनी केलं आणि माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं आहे. ते म्हणजे ठाकरवाडीला या नळ पाणी पुरवठा योजनेचं काम त्यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विशेष त्यांच्या सभेमध्ये मंजूर केलं, त्याचा प्रस्ताव ठराव मंजूर केला आणि त्या निमित्ताने या गावच्या प्रती काम करण्यासाठी त्यांनी योगदान दिलं, हे अत्यंत महत्वाचं आहे. रस्ता आहे, शाळेचा कंपाऊंड आहे, अंगणवाडीची इमारत आहे, अनेक काम आहे, सभा मंडप असतील, हे कामं होत राहतील, पण पाण्याचं काम माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं आहे. या तालुक्याची जडणघडण होत असताना बेनके साहेबांनी पाण्याच्या बाबतीत सुसूत्रता असावी याच्याकरता पवार साहेबांच्या मदतीने धरणाचे कामं असतील, पुढचे कालवेचे कामं असतील, विशेषतः आपण सगळ्याकडे जे आपण हे गाव जे आवर्जून वाट पाहत आहोत ते म्हणजे चिलेवाडी पाईपलाईनचा प्रकल्प आहे, ज्याचा उपयोग आणि फायदा या गावाला करण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. त्याचबरोबर या तालुक्यामध्ये शेती पिकावी म्हणून या पाण्याच्या माध्यमातून आपण सगळीकडे शिवारापर्यंत पाणी तर पोहोचवलं. विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण आपला तालुका व्हायला पाहिजे याच्यासाठी वळसे पाटील साहेब, अजितदादा पवार आणि बेनके साहेबांच्या माध्यमातून आपण अनेक सबस्टेशन उभे केले. आरोग्याची सुविधा आपली सगळ्यांची चांगली राहिली पाहिजे याच्याकरता ठिकठिकाणी शासनाचे जिल्हा परिषदेचे दवाखाने उभे केले आणि आरोग्यासाठी चांगल्या पद्धतीची उपाययोजना केली. आरोग्याच्या बाबतीत ठोस पावलं आता तर सरकार आणि लोकप्रतिनिधी उचलताना आपल्याला पाहायला मिळालं.
विजेच्या बाबतीत पुढचं पाऊल जर काही टाकायचं असेल तर ते पाहायला मिळत नाही. शिक्षणाच्या बाबतीत एक नवीन काहीतरी बदल घडला पाहिजे आणि जागतिक दर्जाचं शिक्षण आपल्याला सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत. या तालुक्यामध्ये रोजगार वाढला पाहिजे, याच्यासाठी काहीतरी मोठे प्रकल्प आणले पाहिजे, काहीतरी ठोस पावलं उचलले पाहिजे, हे आपल्याला पाहायला मिळत नाही. या तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारची लोकांना आणि समाजाला आजपर्यंत दिशा देत असताना आपल्या तालुक्यामधले काही पुढचे पर्यटनाचे प्रकल्प जे मागच्या वेळेस बेनके साहेबांनी इथं मंजूर केले होते ते पुढे केले नाही. एवढंच नाही तर पाण्याच्या बाबतीत आपण स्वयंपूर्ण झालो, पण जो भाग वंचित राहिला त्यांच्यापर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी जे प्रकल्प बेनके साहेबांनी आखले होते ते पण पुढे नेऊ शकले नाही. चिलेवाडीचं काम मंजूर आहे, त्याचे पाईपलाईनचं काम अजूनही पूर्ण होत नाही. का पूर्ण होत नाही काय माहित नाही, पण निदान या परिसरामध्ये पाणी पोहोचलं पाहिजे याच्यासाठी जरी काम केलं असतं तर निश्चित प्रकारे या ग्रामस्थांचा दुवा त्यांना भेटला असता. पण होताना आपल्याला उलटच पाहायला मिळतं. जिकडं तिकडे श्रेयवादाची लढाई, अशोक नाना इथं बऱ्याचशा गोष्टी त्यांनी इथं सांगितलं, पण चाललंय नेमकी काय तालुक्यात. एक 8 दिवसापूर्वी पिंपरी पेंढारला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून रस्त्याचं काम मोहित ढमालेने मंजूर केलं. तिथं आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी कामावर गेले, ठेकेदाराला दम दिला आणि ते काम तू मी भूमिपूजन नाही केलं तरी कसं काय चालू केलं असं त्याला विचारणा केली. ते म्हणजे साहेब मला वर्क ऑर्डर मिळाली आहे, जिल्हा परिषदेचं काम आहे, संबंधित जिल्हा परिषद सदस्याला मी विचारल्यानंतर ते म्हणले काम चालू करा, भूमिपूजन त्यांनी पण नाही केलं. तू मला अक्कल शिकवतो का? म्हणले कुठून पैसा आला काय आला, तुला कळत नाही का इथं बोर्ड माझ्या नावाचा लावायचा? तर बोर्ड लावायचा ही पद्धत इथून माग बेनके साहेबांच्या कालावधीत नव्हती, ते काम करीत राहील. ग्रामस्थ जमा झाले आणि ग्रामस्थांनी इथं सांगितलं की हे जो काय त्यांचा प्रकार चालू आहे हा बहुधा त्यांना काहीतरी कमिशन पाहिजे असेल म्हणून ते करत आहे. म्हणून ग्रामस्थ सगळे गोळा झाले आणि नाना ते असे म्हणाले की आम्ही लोकवर्गणी काढतो आणि लोकवर्गणी काढून त्यांना कमिशन देतो, पण आमचं काम अडू नका, स्वनिधीचा मार्ग कुठून हे तुम्हाला आपसुकच लक्षात आलं असेल.
तोच प्रकार आपण नॅशनल हायवेच्या माध्यमातून बघितलं, टोल नाका बंद आपण आंदोलन केलं. याच्या आधी पूर्वी 2 वेळा टोल नाका बंद केलं होतं, त्यांनीच केला, परत चालू केला. त्यांच्यात काय साटलोट झालं ते ठेकेदारांनी त्यांनी सगळी कलेक्टर साहेबांना सांगून टाकलं. रस्त्याचं काम अडवायचं, ठेकेदाराला धमकवायचं, टोल नाका बंद करायचा, फार्स करायचा, पुन्हा चालू करायचा, त्याच्यातून आपली खळगी भरून काढायची. या माध्यमातून लोकांचे सगळं उघडकीस आलं, त्यांच्याही ग्रामस्थांच्या उघडकीस आलं. नंतर लोकांचा आवाज उठायला लागला. मलाही ते जाणवलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला जाणवलं की अशा बाबतीत काही लोक काम करत असेल तर आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे, चांगल्या प्रकारचं आंदोलन केलं पाहिजे. आंदोलन केलं, टोल नाका बंद केला, परत झाला का चालू? यांनी जर बंद केला असता तर परत 8 दिवसात चालू केला असता. सनदी मार्गाने आणि कायद्याच्या मार्गाने ज्या गोष्टी आपण सांगितल्या आणि ते ठणकावून जर तिथं नमूद केल्या तर या सरकारला पण ते झुकावं लागतं. परवाची गोष्ट, वारुवाडीवरून जो गुंजाळवाडीला रस्ता जातो, बेनके साहेबांच्या माध्यमातून तो रस्ता झाला, त्याच्यानंतर परत तिथं रस्ता कोणी केला असता. अनेक दिवस त्या ग्रामस्थांची मागणी होती की आमचे खड्डे तरी भरा, आमचा रस्ता तरी करा. वारंवार आश्वासन. तुमच्याकडे असते बरीच आश्वासन नाही आहे ना?
नाही, भरपूर आश्वासन.
मग पूर्ण झाली का नाही?
काय पूर्ण झाले आता?
आता त्यांचे टर्म संपायला आले, कधी पुरवायचे?
करू म्हणले.
काय होतो तुमची तारीख नाही सांगितली का?
दिवाळी नंतर करू म्हणले, आमचं नाही काही.
दिवाळी आता 4 दिवाळ्या झाल्या, अजून दिवाळी यायची बाकी त्यांची, काय माहिती. रस्ता पूर्ण करतो म्हटले, पण लोक हवालदिल झाली ती. गावात मी एका पक्षाच्या बैठकीच्या निमित्ताने गेल्यानंतर ते म्हणले तुम्हीच काहीतरी करा, तुम्ही एकदा उतरले का त्याच्या माध्यमातून यश प्राप्त होतंय. म्हणलं करायचं का उद्या आंदोलन, तयारी का सगळ्यांची? तयारी म्हणजे गावात निरोप गेला, अख्ख्या गावाने मोडा पाळला, अख्खं गाव तिथं रस्त्यावर आलं. आम्ही आंदोलन केलं, पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी तिथं बोलून घेतलं, त्यांना सांगितलं तुला रस्त्याचे खड्डे उद्यापासून चालू करणार का नाही ते सांग, तरच आम्ही इथं उठणार. कसं चालू करायचं ते मी तुम्हाला सांगतो. मग ते म्हणले नाही साहेब, आपत्तीचा निधी पीडब्ल्यूडी कडे तो राखीव असतो, त्याच्या माध्यमातून आम्ही करू शकतो, हे मला माहित होतं. पण त्याला ठणकावून सांगितलं, त्याच्याकडून लेखी घेतली आणि दुसऱ्या दिवशी खरंच काम चालू झालं. आंदोलनाला यश आलं की नाही? आंदोलनाला यश आलं.
पण काही मंडळींच्या पोटात दुखायला लागलं. त्यांनी दुसऱ्या दिवशी माझ्यावर 7-8-10 जणांवर गुन्हा दाखल केला. अख्खं गाव होतं, सगळ्या पक्षाचे लोक होते, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच कार्यकर्त्यांवर त्यांनी गुन्हा दाखल केला. सगळ्यांना बोलून घेतलं पोलीस स्टेशनने, अटक करणार, जामीन घ्यायची म्हणून त्यांना धमकी देऊ लागली. मी त्या दिवशी बाहेर होतो, त्यांचा मला फोन आला. मी थेट SP साहेबांना फोन केला. SP साहेबांना विचारलं, हा कुठला न्याय? रस्त्याचं काम होत नाही, लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करायला गेलो तर आमच्यावर गुन्हे टाकतात. ते म्हणले, आता आम्ही पोलिसांनी धोरण केलेलं आहे, एखादा पक्ष किंवा एखादा नेता रस्त्याच्या कामाच्या साठी अडथळा जर आणला, ठेकेदाराला जर धमकी दिली आणि रस्ता बंद पाडण्याच्या माध्यमातून रस्ता रोको जर केला तर त्याच्यावर डायरेक्ट गुन्हा दाखल करायचा असा आम्ही धोरण आखलेलं आहे. कारण ते म्हणले, आम्हाला अनुभव वाईट आहे, नॅशनल हायवेच्या ठेकेदाराला धमकून कुणी पाठवलं हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे. म्हणजे साहेब, मी चालू असणारा रस्ता बंद नाही केला, माझ्या आंदोलनाने बंद असलेला रस्ता चालू झालेला आहे. जरी रस्ता रोको केला असेल तरी अँब्युलन्स किंवा पेशंट जे आले आम्ही त्यांना काढून देत होतो, याचे साक्षीदार पोलीस पण आहेत. जरी एखादा इमर्जन्सी गाडी असेल तर आम्ही काढून देत होतो, पण आंदोलन आम्ही कोणाला त्रास देण्यासाठी करत नव्हतो, त्या रस्त्याचं काम पूर्ण करण्यासाठी आम्ही करत होतो. ते म्हणले असं, मग मात्र चुकीचं झालं. त्यांनी खाली विचारणा केली की तुम्ही अशा कसं काय गुन्हा दाखल केला. त्यांनी सांगितलं, राजकीय प्रेशर आमच्यावर खूप आलं आणि एका व्यक्तीच्या सांगण्यावरून आम्हाला ते करावं लागलं. म्हणजे आपल्या तालुक्यात हुकुमशाही लोकशाही राहिली का? का हुकुमशाह पद्धतीने एखाद्या व्यक्तीवर दडपण्याचा प्रयत्न करणार? तसाच एक थोडा प्रकार तुमच्याकडे झाला असं मला वाटतंय. कारण चांगले लोक जेव्हा चांगली कामं करून पुढे जाण्यासाठी मार्गक्रमण करतात तेव्हा ही लबाडाची अवलाद आहेत हे असे कृत्य करण्यामध्ये पुढे येतात. अख्ख्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना जागृत झाली आणि म्हणले गुन्हे दाखल केले ना आम्हाला अटक करा.
पवार साहेबांनी दखल घेतली, SP साहेबांशी ते बोलले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेच्या माध्यमातून आपण काही केलं नाही, पण त्यांनी खबर काढली की तालुका खदखदतोय, हुकुमशाह आणि अन्यायाच्या विरुद्ध मोठा संघर्ष आणि उठाव जर झाला तर याला जबाबदार पोलीस प्रशासनच असेल. त्यांनी फक्त आम्हाला म्हणले की आम्ही तुम्हाला अटकच करणार नाही, फक्त एक नोटीस दिली आणि आम्हाला मुक्त करून टाकली. ही ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे, ही ताकद शरदचंद्रजी पवार साहेबांची आहे. म्हणून अनेक कार्य करत असताना एक कार्य जे तुमच्याकडे झालं की काळा बोर्ड लावण्याचा प्रयत्न केला. मला त्या सगळ्या मंडळीला आव्हान आहे, ऐकत असेल इकडे तिकडे घरात बसून, त्यांना माझं सांगणं आहे, अहो बोर्ड कोणी लावला त्याच्यात जर हिंमत असेल तर आमच्या समोर येऊन त्यांनी नाव सांगावं छाती ठोकपणे की मी लावला बोर्ड, तर मी मानेल की खरंच पठ्ठ्या बोर्ड लावला बाबा. नसेल तर आमच्या समोर सांगता येईल तर मला स्वतः पत्र पाठवा, पण करू दे तर करा कोणी बोर्ड लावलाय, गावाला कळू दे, आम्हाला कळू द्या. एवढे कामं करत असताना ही हरामखोरांची म्हणजे सोंगड्यांची अवलाद आहे. सोंगडे कोण आहे माहिती का तुम्हाला? बैलगाडा शर्यत चालू झाली नाही तर मी राजीनामा देईन. झाली का बैलगाडा शर्यत चालू? कुठे गेला राजीनामा? मी अनेक पठारावर MIDC करीन, बंडू आहे लखपती होईल. झाली का MIDC? मी सगळे जे जुन्नरकडे येणारे रस्ते आहेत त्या चारही मुख्य रस्त्यांकडे मोठी वेश बांधली की सगळ्यांना वाटलं पाहिजे की छत्रपती शिव जन्मभूमीमध्ये आम्ही पदार्पण करत आहोत. झाली का वेश? मग सोंगड्याच आहे ना. आणि ही सगळी जी आहेत ना, ही सगळी सोंगड्यांची अवलाद आहेत. हे अशा पद्धतीने कार्य करत असताना आपल्या तालुक्याचा विकास होणार नाही. ध्येय धोरण आखले पाहिजे, रोजगार वाढला पाहिजे, लोकांना सगळ्यांना ग्रामस्थांना एक दिशा दिली पाहिजे, ते काहीच राहिलेलं नाही.